मिरज शहर पोलीस निरीक्षक यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी. कारवाई न झाल्यास पोलीस अधीक्षक व पालकमंत्र्यांच्या दारात आत्मदहन. सौ. चौगुले. मिरज शहरातील खाजगी सावकाराची चौकशी करून त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करावा अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या मागासवर्गीय विभागाच्या महिला जिल्हा प्रमुख सौ. सरस्वती दिलीप चौगुले यांनी मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केले. मिरज शहरातील वडर समाजातील प्रकाश मारुती जाधव, पत्नी किरण प्रकाश जाधव, मुलगा अभिजित प्रकाश जाधव, मुलगी कुमारी अवंतिका प्रकाश जाधव या कुटुंबाला खाजगी सावकार ओंकार नाईक यांच्याकडून त्रास दिला जात आहे. खाजगी सावकार ओंकार नाईक यांच्या त्रासाला कंटाळून जाधव कुटुंबाने जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे दिनांक 4/4/2025 रोजी लेखी तक्रार दिली आहे. तक्रारीत सर्व हकीकत नमूद करण्यात आलेली आहे असेही निवेदनात म्हटले आहे. खाजगी सावकार ओंकार नाईक हा गुन्हेगार आहे. त्याच्या हद्दपारीचा प्रस्ताव उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पाठवून देण्यात आला आहे असे समजते. तो आणि त्याच्या साथीदारांनी जाधव कुटुंबाला रिव्हॉल्वर लावून 500 रुपयांचा बॉन्ड व 2 कोरे चेक सह्या करून घेतलेले आहेत असेही तक्रारीत नमूद केले आहे. ज्या दिवशी रिव्हॉल्वर लावला त्याच्या दुसऱ्या दिवशी ओंकार नाईक व त्याच्या साथीदारांनी अभिजित प्रकाश जाधव याला तुझ्या आईला, बहिणीला, वडील ज्याचे हृदयाचे ऑपरेशन झाले आहे त्यांना मी सोडणार नाही, गोळ्या घालून मारेन असा दम दिल्याने पीडित कुटुंब 5 ते 6 दिवस घर सोडून गेले होते. या प्रकरणाची गांभीर्याने दखल न घेतल्याने खाजगी सावकार व गुन्हेगार ओंकार नाईक मोकाट फिरत आहे. तुम्ही कुठे जरी गेला तो आमचा हात तिथपर्यंत आहे असा दम देऊ लागला आहे. पोलीस आमच्या खिशात आहेत, आम्ही त्यांना महिन्याला हप्ता देतो अशी भाषा वापरली जात आहे. दिनांक 20/4/2025 रोजी पुन्हा रात्री फोनवरून धमकी देऊन अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली. याबाबतची तक्रार 21/4/2025 रोजी सकाळी शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली. यावेळी पोलिसांनी गुन्हेगारावर कारवाई न करता गुन्हेगाराची तक्रार लिहून घेतल्याची माहिती समोर आली. त्यावेळी अभिजित प्रकाश जाधव याला मिरज शहर पोलीस स्टेशनमधून येवले नामक पोलिसांनी तू तातडीने पोलीस स्टेशनला ये असा दम दिला. यावेळी अभिजित माने कामावर आहे, उद्या येतो असे सांगितले असेही निवेदनात म्हटले आहे. खाजगी सावकार ओंकार नाईक यांची कसून चौकशी करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल न केल्यास पोलीस अधीक्षक व पालकमंत्र्यांच्या दारात आत्मदहन करण्याचा इशाराही शिवसेनेच्या शिंदे गटाच्या मागासवर्गीय विभागाच्या महिला जिल्हाप्रमुख सौ. सरस्वती दिलीप चौगुले यांनी मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. दरम्यान खाजगी सावकाराच्या विरोधातील लेखी तक्रारीसंबंधी पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्याकडे पत्रकारांनी विचारणा केली असता चौकशी सुरू असल्याचं सांगण्यात आलं. तसेच सावकारीचा गुन्हा नोंद करण्यासाठी पुराव्याची आवश्यकता असल्याचे सांगत पुरावे मिळाल्यानंतर गुन्हा दाखल केला जाईल असं सांगण्यात आलं. Artha Rajya मराठीकरिता ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना सांगली मागासवर्गीय सांगली जिल्हा प्रमुख सरस्वती दिलीप चौगुले, मुक्काम पोस्ट गव्हाण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. माझी बहीण किरण प्रकाश जाधव ही मिरजमध्ये राहते. तिचा मुलगा अभिजित प्रकाश जाधव ह्या मुलग्याला खूप म्हणजे टॉर्चर केलेलं आहे एका माणसानं. त्याचं नाव काय? ओंकार नाईक हा माणूस आहे तो. त्यानं काहीतरी आपण काम करूया, तुला बिझनेस पार्टनर म्हणून घेतो अशी त्याला आशा दाखवून त्यांना 4.5 लाख रुपये दिले. त्याच्याकडून आतापर्यंत 13 लाख रुपये मागून घेतले आणि आता परत 20 लाख रुपये मागतोय. आणि त्याच्या आईला आरवच्या भाषेत शिवीगाळ करून शिना धमकी देतोय की तुझा मुलगा किती पण लपव, त्याला आम्ही जिवंत सोडत नाही, तुझ्या बहिणीला ठेवत नाही, आईला ठेवत नाही, नको तसले शब्द वापरून शिवीगाळ करतोय. ह्याच्यासाठी तक्रार 4 तारखेला दिलेली आहे, SP ऑफिसला अर्ज दिलेला आहे, तर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. आतापर्यंत त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. तर प्लीज माझी एकच रिक्वेस्ट आहे, त्याला पटदिशी आणि काय असेल ती कारवाई करून नाही केलं पाहिजे.
डोक्याला बंदूक दिला.
आणि दुसरी गोष्ट, त्याच्याकडून एक बॉन्ड करून घेतलेला आहे. त्याच्या डोक्याला रिव्हॉल्वर लावून शिना त्याच्याकडून 2 चेक घेतलेले आणि एक बॉन्ड करून घेतलेला आहे, सगळं खोटं लिहून त्याच्यामध्ये. तर त्याच्यावर पटदिशी कारवाई व्हावी आणि काय असेल ते त्याच्यावर त्या मुलग्याला न्याय मिळावा. माझ्या बहिणीच्या, मेहुण्याच्या आणि मुलग्याच्या जीवाला खूप धोका आहे.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.